नास्तिक आहोत तरी त्यांना देव पावतो का? त्यांचं सगळं चांगलं होतं का? तर नास्तिक आहे, त्याच्या नास्तिकपणावर त्याची श्रद्धा आहे, म्हणून त्या श्रद्धेला देव पावत असतो. ते कुठंतरी सरंडर होत असतात की मी नास्तिक आहे, मा मी नाही देव मानत आहे, पण तरीही त्यांचं नुकसान नाही होते, ते पुढेच जात आहेत, कारण ते कर्माला देव मानत असतील, ते कर्म मानत असतील, त्याच्या वेळेने ते कर्म चांगलं करत असतील. काही लोकांनी, पुष्कळ बायका येतात माझ्याकडे, त्या म्हणतात की आमच्या नवऱ्याचा ह्याच्यावर अजिबात विश्वास नाहीये, तर मला त्याचा राग नाही येत. नसेल विश्वास, तो देव मानत नसेल, काही करत नसेल, पण त्या बायकोला सुखी ठेवतोय ना, तो त्याच्या मुलाबाळांना सुखी ठेवतोय ना, मग झाला ना, तोच तो त्याचा परमेश्वर आहे, तेच तर त्याची श्रद्धा आहे. त्याच्यामुळे आस्तिक आणि नास्तिक असा काही फरक नाही आहे. तुम्ही तुमची कर्म करा आणि ती कर्म श्रद्धेने करा, तिथंच परमेश्वर असतो. त्याला तुम्ही कुठलंही नाव द्या की आम्ही हे आहोत, आम्ही ते आहोत, आम्हाला असं वाटतंय, आम्हाला तसं वाटतंय, पण श्रद्धा ही महत्त्वाची. तर त्या श्रद्धेतच तुमचा परमेश्वर असतो.